नमस्कार, मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. दिवाळी जवळ आली आहे आणि फराळातला आपला सगळ्यात लाडका पदार्थ म्हणजे बेसन लाडू, अर्थातच बेसनाचे लाडू. पण लाडू बनवताना पीठ कडक होतं, कधी चिकटतं, तर कधी लाडू वळता येत नाहीत, बरोबर ना मंडळी? तर थांबा, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अर्धा किलो बेसन लाडू बनवण्याची इतकी सोपी परफेक्ट रेसिपी की तुमचे लाडू पहिल्याच प्रयत्नात होतील रवाळ, दाणेदार आणि तोंडात विरघळणारे आणि टाळूला अजिबात न चिकटणारे लाडू. आपण आज ही रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पण या रेसिपीमध्ये मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स पण सांगणार आहे, तर व्हिडिओ हा तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ही रेसिपी तुम्ही घरी नक्की बनवून बघा. पण त्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल ना, तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर नोटिफिकेशन हे ऑन करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ मी टाकला ना की तो तुमच्यापर्यंत पहिला येईल. आणि त्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सगळे व्हिडिओ हे तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, कुटुंबामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स पण करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर लागणारं साहित्य आपण बघूया. 2 वाटी मी तूप घेतलेलं आहे. हे तूप न वितळता घ्यायचं आहे, रूम टेम्परेचरवरचंच तूप घेतलेलं आहे 2 वाटी. तर 5 वाटी मी बेसन घेतलेलं आहे, थोडं जाडसर आहे, तुम्ही डाळही दळवून आणू शकता, थोडी जाडसर. 5 वाटी म्हणजे अर्धा किलो बेसन आहे हे. त्यानंतर 2 वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. एका वाटीचंच मेजरमेंट सगळ्या ठिकाणी घेतलेलं आहे मी, सेम वाट्या आहेत त्या. त्यानंतर हे थोडेसे मनुका घेतलेले आहेत, जायफळ घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर छोटा चमचा आपण हे वेलची पावडर घेणार आहोत. चला, कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण आता 2 बॅचेसमध्ये आपण आता हे पीठ भाजून घेणार आहोत. तर पहिला बघा 2 वाटी मी हे आता बेसन पीठ भाजून घेणार आहे.
हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे छान आता असं पीठ भाजून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे बघा सोनेरी रंग त्याला आलेला आहे छान आणि असा खमंग वास आला पाहिजे घरी बेसन भाजताना, म्हणजे तेव्हा आपलं हे पीठ चांगलं भाजलं गेलं असं समजतं. आता ते 2 वाटी आपण पहिलं भाजून घेतलेलं आहे ते बेसन पीठ आपण आता बाजूला काढून घेऊया. त्याच्यानंतर पुन्हा आपण पुढचं बेसन पीठ हे भाजून घेणार आहोत. बघा उरलेल्या ह्या 3 वाट्या आपण आता पूर्ण बेसन पीठ पूर्ण भाजून घेऊयात. बघा छान हलकासा असा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत, असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि आता मी हे सगळं बेसन पीठ जे आहे ना ते एकत्र केलेलं आहे आणि आता हे आपल्याला तुपामध्ये भाजायचं आहे. तर बघा त्या 2 बॅच जे मी केल्या होत्या ना, पहिला 2 वाट्या भाजून घेतल्या त्या 15 मिनिटाला भाजल्या, दुसऱ्या 3 वाट्या ज्या बेसन पीठ भाजून घेतलं ना ते पुन्हा 15 मिनिटाला भाजून घेतलं होतं. तर अशा 2 बॅचमध्ये ते भाजून घेतलं. आता तुपामध्ये आपल्याला ह्या छान असं बेसन पीठ पुन्हा सगळं एकत्र करायचं आणि तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. ह्यात सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे तुमचं जे बेसन पीठ आहे ना ते खूप चांगलं खमंग असं खरपूस भाजलं गेलं पाहिजे. त्याचा कलर पूर्ण चेंज झाला पाहिजे, म्हणजे एकदम काळपट करायचं नाही, नाहीतर कडू लागतील बेसन लाडू. तर असा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत, असा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला बेसन पीठ छान भाजून घ्यायचं आहे. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे तुमच्यासाठी की बेसन पीठ हे छान भाजलं गेलं पाहिजे. बघा अशा प्रकारे आपलं बेसन पीठ हे भाजलं गेलं पाहिजे. आता तुपामध्ये आपण हे छान आता जेवढं तुम्ही बेसन पीठ हे छान भाजाल ना, जास्त करपवायचं नाही, जास्त जर तुम्ही काळपट केला ना तर लाडू कडू लागणार, म्हणून त्याचा तांबूस रंग येईपर्यंत, असा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला बेसन पीठ हे भाजून घ्यायचं आहे. आणि दुसरी टीप म्हणजे जे तुपाचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे ना ते परफेक्ट आहे. तर तुपाचं प्रमाण पण महत्त्वाची गोष्ट आहे. जसं तुम्हाला बेसन पीठ चांगल्या पद्धतीने भाजून घेणं गरजेचं आहे, तसं तुपाचं प्रमाणसुद्धा ह्या लाडूसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जे तुपाचं प्रमाण तुम्हाला मी दिलेलं आहे ना ते परफेक्ट आहे. तेवढंच 2 वाटी तूप हे रूम टेम्परेचरवरच जे आपल्याला 2 वाटी तूप आहे ना ते घ्यायचं आहे. तूप हे वितळून घ्यायचं नाही. तर बघा किती आपला छान असा ब्राऊन कलर झालेला आहे, असा छान तांबूस रंग आपल्या ह्या बेसनाला आलेला आहे बघा अशा प्रकारे, आणि खूप सुगंध दरवळतोय. बघा ह्याच्यातून आता आपल्याला बघा अशा प्रकारे आपलं बघा तूप हे रिलीज झालेलं आहे सगळं.
बरोबर पाऊण तास आपल्याला हे पीठ भाजायला लागलेलं आहे. बघा, आपण आधी कोरडं भाजून घेतलं, नंतर तुपात पण भाजलं, तर बरोबर आपल्याला पाऊण तास लागला. तर लगोलग आपण आता लगेच हे ताटामध्ये गार करण्यासाठी काढून ठेवायचं आणि हे पूर्ण गार झालं पाहिजे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे. तर बघा, जसं तसं आपण थंड झाल्यानंतर पण आपलं पीठ असं राहिलं ना तर आपलं तुपाचं प्रमाण हे परफेक्ट झालेलं आहे. जर हे पूर्ण तूप ताटामध्ये जर पसरलं ना तर आपलं तुपाचं प्रमाण हे चुकलेलं असतं. तर असं जर असं राहिलं तर आपलं तुपाचं प्रमाण हे परफेक्ट झालेलं आहे. तर आपण पिठी बघा, आपण आता ही पिठी साखर आहे ना ती यामध्ये आता आपण छान अशी मिक्स करून घेऊया. एकत्र करून अशी हाताने चोळून लावायची. पुन्हा दुसरी वाटी जी आहे ना पिठी साखरची ती पण आपण आता यामध्ये घालून घेऊया. म्हणजे 2 वाटी बरोबर पिठी साखर याला लागतं. तर ती पूर्ण पिठी साखर आपण त्यामध्ये घालून घेऊयात आणि हे आता सगळं मिश्रण हाताने एकत्र करून घेऊया. बघा, आपलं लाडवासाठी लागणारं मिश्रण रेडी आहे. आता वरतून आपण वेलची पावडर घातली 1 चमचा, त्याच्यानंतर जायफळ असं किसून घालूया. 1 चमचा वेलची पावडर घातली, आता आपण जायफळ घातलं. आता हे सगळं पुन्हा एकत्र करून घेऊयात आणि आता लाडू तुम्हाला मी वळून दाखवते. बघा, एक मनुका घ्यायचा आणि तो त्याच्यावरती ठेवायचा. तर बघा, आपले रवाळ स्वादिष्ट दाणेदार लाडू असे आपले तयार आहेत. बघा कशी छान चकाकी आलेली आहे. आणि आत्ता जरी हे मऊ नरम वाटले असले ना तरी हे नंतर अर्धा तासानंतर हे पुन्हा सेट होतात आपले लाडू. तर बघा कसे गोल गरगरीत असे लाडू. तुम्हाला या लाडूसाठी सांगितलेलं जे मी साहित्य आहे ना ते परफेक्ट मेजरमेंटने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण तुमच्यासाठी काही ट्रिक्स आहेत. समजा जर हे लाडूचं जे मिश्रण आहे ना तुमच्याकडून पातळ झालं ना तर समजा तुपाचं प्रमाण जास्त झालं, अशा वेळेस काय करायचं, अर्धी वाटी बेसन चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आणि ते त्यामध्ये घालून मळून घ्यायचं. पुन्हा समजा हे जर घट्ट झालं ना जास्ती, ह्यापेक्षाही जास्त घट्ट झालं ना सुकं, तर त्यामध्ये काय करायचं, तुपाचं प्रमाण कमी झालं म्हणून काय करायचं, रूम टेम्परेचरवरचंच तूप त्यामध्ये घालून ते पुन्हा मळून घ्यायचं. तर ह्या तुमच्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स होत्या. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमचे लाडू कसे झाले हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. जर ही रेसिपी तुम्हाला आणि माझ्या टिप्स आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा. धन्यवाद.